मी द्या तुम्ही पण चमकाल मी ही एनर्जी पुण्यातच असू शकते yeah! आणि पुण्याच्या स्त्रियांमध्ये जास्त असू शकते छान असा हा उपक्रम उपक्रमो चषक आज वॉकेथॉन आहे आणि आत्ता बारा जानेवारीला स्वामी विवेकानंद जींची जयंती होती आणि ते काय म्हणायचे अ राईज अवे स्टॉप नॉट टिल द गोल इज अचीव्ड म्हणून तुम्ही सगळे इथे आहात यू आर अवे यू हॅव रिझन आणि तुमचा गोल काय आत्ताचं शॉर्ट टर्म वर्क एथ लॉंग टर्म खाली फोन खूप काही प्रत्येकाचं वेगवेगळं आणि ते अचीव करायचं आणि त्यासाठी सकाळी उठून स्वतःकडे लक्ष द्यायचं हे सगळ्यात जरुरी आहे मी देते आणि मी चमकते तुम्ही द्या तुम्ही, तुम्ही, तुम्ही पण चमकाल तर आता आपण चालू करू प्रोग्रामला मॅडम हर्षदा थँक्यू सो मच इतका छान उपक्रम राबवण्यासाठी स्पेशल मेन्शन हर... रात्रीची धोप झालेली नाही आहे माझी इकडे तिकडे चालू आहे आणि चंद्रकांत दादाजी तुम्ही आमचे प्रेरणास्त्रोत आहात अंकिता यू आर द बेस्ट आणि जगदीश थँक यू टू गुड टू सी यू टुडे अँड धीरज जी सो बेस्ट ऑफ लक टू एव्हरी वन लवकरच पुन्हा भेटूया